शेतकऱ्यांची जी हालत आहे ते आपण जाणून घेणार आहोत, कारण की शेतकरी हा कष्ट करून सगळ्याला जगवतो आणि त्या शेतकऱ्यावर काय परिस्थिती येते ते आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी एका शेतकऱ्याने कांदाची लागवड केली आणि त्याची आज काटणी चालू आहे, काढतात. अनेक महिला या ठिकाणी कांद्याची काटणी करतात, परंतु या ठिकाणी आपण महिलांकडून जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांना काय वाटतंय. चला तर मग आपण जाऊया. काय नेमकं तुम्ही काय काट कांद्याची काटणी सुरू केली आहे, हा, सकाळपासून काम करतात, काय काय सांगू शकता?
अयो कसला कार्य काय म्हणू आता?
बोला की काय नेमकं तुम्ही काम करतात, किती कष्ट करावं लागते?
पन्नास रुपयाला गोणी झाली, पाचशे रुपये बाय हाजरी घेती. काय शेतकऱ्याला परवडतंय? पंचवीस अन पंचवीस रुपये सुद्धा मार्केट नाही याला.
हम्म.
दहा आणि बारा रुपयात काय येतंय?
हम्म.
आणि तुमची तेल पिशवी श- दीडशे रुपयाला केली.
हम्म.
आम्ही कसं खायचं शेतकऱ्यांनी?
म्हणजे शेतकऱ्यांचं मरणच आहे म्हणावं लागेल.
हा, मरण नाही तर काय? हा
अंदाजे वाट तुम्ही आता जो कष्ट करतात, किती कष्ट करावं लागते तुम्हाला?
हा, उन्हातानाचं मरणाचं कष्ट करावं लागतं इथं.
हम्म.
पन्नास रुपयाला कोणी केली बाय, पाचशे रुपये हाजरी घेती.
हम्म. हम्म.
हा, दीडशे रुपयाला त्यांची तेल पिशवी.
हा,
आणि आमच्याच कांद्याला मार्केट कसं नाही?
तुमच्याच कांद्याला मार्केट नाही, म्हणजे कांदा पिकवला की मार्केट पडतंय.
हो, कशालाच मार्केट नाही. मार्केट पर पडतंय.
हम्म.
हा, मग आणि तुमचं कसं काय महाग आहे इतकं?
हा, अजून
आमचंच कसं काय महाग नाही शेतकऱ्याचं?
म्हणजे मोठे मोठे होत चाललेत, ते मोठे चाललेत आणि शेतकऱ्याला कधीच भाव मिळत नाही.
हा, खाली आणायचं शेतकऱ्याला, मग काय कसं खायचं शेतकऱ्यांनी?
हा, म्हणजे हा खूप खूप
हा, कष्ट आहे शेतकऱ्याला खूप, काहीच परवडत नाही.
हम्म. हम्म.
हा.
बरं, आपण अजून काय यांच्याकडे जाऊया, आपण मालकाकडे जाऊया, कांद्याचं जे मालक आहेत पिकवतात त्यांच्याकडे जाऊया. आपण त्यांना काय वाटते त्यांना त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, तुम्ही कांदा लावलाय, आज कांद्याची काटणी चालू आहे, काढणी चालू आहे, काय एकंदरीत किती खर्च झालाय काय?
चालू आहे की. खर्च झालाय पन्नास हजार आणि कांदा इकडे पंचवीस हजाराचा.
हां हां, अजून कांदा चालू आहे, म्हणजे भाव नाही म्हणायचं अजून.
भाव नाही, सगळी वाट लागायची बारी आली.
हां, असं का?
हा, शेतकरी लागली मरायला आणि बाकी सगळी लागली ताजी व्हायला.
हां, ताजी व्हायला लागली सगळे, म्हणजे शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही सरकार.
हा, शेतकऱ्यावर लक्षच नाही.
हां
हम्म. शेतकरी पाक वाया गेला पावसापासून.
हां, त्या पावसाने सुद्धा वाट लावली.
हम्म. काय नाही काय नाही, पावसाने कांद गेलं, जनावर गेली, पुन्हा ज्वारी गेल्या, रानं पुन्हा एकदम पाऊस वगैरे काळी राहिली.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा आता काय करायचं, आता मरायची बारी. आणि आता आला कसला कांदा आपदून आला तर त्याला मार्केट नाही, आता टाकून द्यायची बारी, रुपया दोन रुपये भाव.
हम्म. कष्ट किती करावं लागते?
कष्ट किती कष्टाने माणसं मरायला लागली.
हां, म्हणजे प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचंच मरण आहे.
हा, प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचं मरण आहे.
हा, आणि जगवतो तो शेतकरी सगळ्याला.
काय इलाज आहे? सगळे शेतकऱ्याच्या जीवावर खात्यात आणि शेतकरीच मरायला लागला.
हा हा म्हणजे कुठंतरी शेतकऱ्याला जगवलं पाहिजे ना.
काय आहे पुन्हा कोण जगण? सगळीच सगळे शेतकऱ्याच्या मुळावर आणले बाकीचे सगळ्यांनी.
हं.
हा,
सरकारने अनुदान दिले.
अनुदान किती दिलंय, किती दिलंय अनुदान? अनुदानाचं मिळ बी नाही, कुणाला आलंय आणि कुणाला नाही आलं आणि कुणाचं वाहून गेलं.
हा बर बर बर.
हा,
आता बैल हे आहेत का तुमच्याकडे?
आहेत की बैल, आहेत की बैल आहेत, तर सगळं आहे, सगळं आहे.
हम्म हम्म हम्म.
काय त्याला सगळं त्या बैलात आणि गाड्यातच चाललं.
असं आहे का?
हा, कष्टातच.
लय कष्ट करावं लागते म्हणायचं. हा, बघा हे शेतकरी आहेत, तुम्ही पाहताय की शेतकऱ्याची किती हालत बिकट आहे.
हा, लय कष्ट करावं लागतं.
त्यामुळं शेतकरी जगला तर देश जगेल असं पंतप्रधानही सांगतात, परंतु शेतकऱ्याच्या मालाला जर भाव नाही मिळाला तर प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचंच मरण केलं जातंय आणि सरकारने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कॅमेरामन वैभव साळुंकेसह Ganesh Shinde, news twenty four Maharashtra, Bhoom.